ठिकाणी पाठपूजनसाठी आले कुलाव्यामध्ये आपण अनेक ठिकाणी फिरतात काय सांगाल जी टीच्या राजाच्या आपण पाठपुजनसाठी आलो पहिलं तर कमिटीला माझा खूप खूप धन्यवाद मला बोलवलं इज्जत दिली आणि आम्ही सगळीकडेच फिरतोय कुलाब्यामध्ये कफरेडमध्ये आपल्या वन एटी सेवन वॉर्डमध्ये क्रॉफर्ड मार्केट सगळीकडेच कारण मी स्वतः आता डिसिजन घेतलेलं आहे की आमच्या कॉन्स्टिट्युन्सीमधनं एक नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि काळाची गरज आहे कारण आमच्या इथे सिस्टम पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे म्हणून मी स्वतः आमदारकी लढायचं यावेळेस मी हा डिसिजन घेतलेला आहे सर अजून आपण हा विचार केलेला ना नाही पक्ष किंवा अपक्ष मला लोकांसाठी काम करायचंय हा आपला हेतू आहे त्याच्याशिवाय आता मला काय कळत नाही सर अनेक युवक आपल्याशी जुडत आहेत काय सांगाल की मी स्वतः तरुण आहे युवा आहे म्हणून मी युवा पिढीलाच जास्त महत्त्व देतो आहे कारण आमच्या इथे तुम्ही सिस्टम बघितलात तर खूप गोष्ट्या आमच्या इथे आम्ही दुर्लब्ध झालो आहे स्पोर्ट्ससाठी काय नाही एज्युकेशनच्या नावाने काय नाही आम्हाला काय क्लासेस लावायचे असतात तर गिरगावच्या पुढे कुलाबाणी कपरेच्या पोरांना जायला लागतं म्हणून इथे सिस्टम मी जसं बोललो उद्ध्वस्त झालं आहे तो परत ठीक करायला हा नवीन चेहरा आणि नवीन उमेद घेऊन आम्ही उतरतोय बिहारमध्ये चिराग पासवान पण डॅशिंग एक यंग लीडर आहेत माझे जवळचे आहेत खूप चिरागजी माझ्या खूप जवळचे राहिलेत मी इन्स्पायर होतो इज अ यूथ लीडर अँड टुडे द होल नेशन नोज हिम ही इज अन टू तुम्ही मला त्यांच्याकडनं खूप काही शिकायला भेटतं कारण ते आहेत माझ्या जवळचे आहेत ते आहे इन्स्पिरेशन आहे आणि त्यांच्यासारखं काम आपल्याला पण इथे करायचं आहे एकत्र या आणि एक नवीन चेंजसाठी घडवण्यासाठी या हा, या एकत्र काम हॉस्पिटल दोघांचं मिळून एक मेडिकल कॉलेज सँक्शन झालेलं आहे यावर तर आपल्याकडे आता खूप सुधारणा होणार आहेत लोकांसाठी सुविधा येणार आहेत आणि ऍडमिशनच्या पण कोटा महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे तर मी साहेबांना पण सांगेन की इकडे आपल्याकडे कुठल्याणांची गरज आहे तर तुम्ही पण लक्ष ठेवा नक्की आणि पासवान साहेब यांचे भाऊच आहेत चिरागजी ते आता केंद्रीय मंत्री आहेत तर त्यांचीही मदत आम्हाला लागेल कदाचित गणपतीमध्ये आपण त्यांना आमंत्रणही करूया